नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपला हा व्हिडिओ येतोय, म्हणजे कारण आपले व्हिडिओ रेग्युलर नाही येत येत नव्हते काही कारणामुळे. तर आजचा व्हिडिओ आपण शूट करतोय फायनली. तर आपण आलो आजच्या वरखेडी बैल बाजारमध्ये. अठरा एप्रिल आजची तारीख आहे. तर आजचा बाजार बाजार कसा भरलेला आहे, तर कशा प्रकारे भरलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि आजच्या बाजाराच्या किमती आपण जाणून घेणार आहे माळवी बैल बाजाराच्या. बघूया आजच्या किमती कशा काय आहे, बघून घ्या तुम्ही आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर ही जी ही जे बैल सर्व दिले गेलेले आहे मित्रांनो, जे बांधलेले व्यापाऱ्यांनी, म्हणजे हे जे व्यापारी मित्रांनो सर्व त्यांचे बैल आहे ते मित्रांनो. तर बघू यार आजच्या किमती काय किंमत सांगतो याची वाली छोटू?
यांची का एकचाळीस.
एक लाख चाळीस हजार. तर बघा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार सांगते छोटू. दाताला कशी आहे?
करदात.
दाताला करतात आहे का? कामाची गॅरंटी?
का गाडी वखर सगळं.
गाडी वक्कर सगळं का? कितीला देशील मग फायनल?
फायनल एक लाख तीस.
एक लाख तीस हजारला देशील का? जर एक लाख तीस हजारला देणार मित्रांनो जोडी, मोठी जोडी एकदम कामाची. बघूया आपण दुसरी अजून किमती.
हे घेऊन गेलो एक जोडी आहे त्यांची पंच्याहत्तर.
काय किंमत सांगते भैया? पंच्याहत्तर हजार का? कसे आहे दाताला? करतात आहे का? कामाची गॅरंटी? गाडी वकराला चालले मित्रांनो, बघू शकता कामाची गॅरंटी पूर्ण आहे गाडी वखराची. किती लावतील फायनली?
पासष्ट.
पासष्ट हजार. किती जोड्या आहे तुमच्या आणलेल्या?
दुश्मनाच्या हातात देऊन दे साला, आपल्या दुश्मनाच्या तुटून जाईन तो मागे येणार ते मी त्यांची पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस.
पूर्ण जोड्या आहे का? मोबाईल नंबर सांग बरं का तुझा. एकतीस. तर मित्रांनो संपर्क करू शकता.
यांच्या घ्या हो,
पुऱ्या मार्केटमध्ये जो
हे बैलांचं घ्या ना, गोऱ्यांचं.
हो दादा, त्यांचे पंच्याऐंशी हजार सांग.
अख्ख्या मार्केटमध्ये गोरे नाही तसे.
पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो.
जितके पैसे देत ना शेठ घरचे एक जो जितके पैसे होंगे तितके देना,
मागणी झाली त्यांना.
गॅरंटी.
धक्का नाही लावायचा त्यांना,
जोडे
सब काम में झोपना आगे पहिले गाडी बस.
धक्का.
कितीला होतील मग फायनल भाऊ? पंच्याऐंशी सांगितलं तुम्ही यांच्यावाले.
हो, यांचे पंच्याऐंशी हजार सांगितले दादा.
फायनल फायनलची किंमत एकच आहे का?
एकच एकाहत्तर हजार रुपये फायनल.
एक एकाहत्तर का?
काय मजाकबाजी करायची.
तर मित्रांनो एकाहत्तर हजार जोड भेटणार आहे. कामाची गॅरंटी कशी दादा यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी, गाडी व खर सगळं झुकून घ्यायचे आणि मग पैसे द्यायचे घरून, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोडी बघून घ्या, एक नंबर आहे.
कुराडचे दादा कुराड.
जोडी बघून घ्या, जोडी थांबत नाही आता मित्रांनो. बघा संपर्क करा. दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद. संपर्क करू शकता मित्रांनो. पुढचे कवर करू आपण.
अख्ख्या मार्केटमध्ये.
भाऊ काय किंमत सांगता यांची?
एकदा सांगा.
एक लाख दहा हजार का? दाताला कसे आहे?
करा दोन्ही.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
हो, पुरी गॅरंटी, गाडी वक्कर मजूर लागला.
पुरी गॅरंटी कामाची, कामाची पुरी गॅरंटी मित्रांनो.
हो.
बघू शकता जोडी. कितीला होतील मग फायनल?
हा, फायनल पंच्याण्णवला.
कितीला होतील फायनल? पंच्याण्णव हजारला का? पंच्याण्णव हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी.
हो बघा, अ. तू अशी काय काय करू रे?
पंच्याण्णवला भेटणार आहे जोडी. एकच मालकाचे आपण जेवढे पण बैल बघितले तेवढे.
अरे ये दाम के का मिले इधर दाम के का मिलेंगे?
ये
एक कमाल मित्रांनो, बघा जोडी. क्या कीमत बोल रहा था इनकी?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी क्या? दांत को तुमचे तुम्हारे है क्या? क्या कीमत बोल रही इनकी?
पंच्याहत्तर.
पंचहत्तर. दांत को कैसे हो? दांत को कैसे है?
करदात कर.
काम की गारंटी पूरी है क्या?
हाँ, पूरी गारंटी.
कितने के हो जाएंगे फायनल?
फाइनल देंगे वो सत्तर की.
सत्तर हजार के क्या? सत्तर हजारला जोडी भेटणार आहे मित्रांनो. बघा जोडी, म्हणजे कमी प्रमाणात बैल आलेले मित्रांनो आजच्या बाजारमध्ये.
तुम्हाला बघा,
काय किंमत सांगता यांची?
यांचे पासष्ट हजार सांगायचे.
पासष्ट हजार का? दाताला कसे?
दाताला शेलन दात.
शेलन दात. कामाची गॅरंटी?
हा, गॅरंटी पुऱ्या कामाची.
पुरी गॅरंटी. कितीला होतील मग फायनल?
देऊन टाकायचे साठला, देऊन टाकायचे.
साठ हजार का?
हा,
साठ हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी. बघू शकता तुम्ही.
साठपेक्षा अजून कमी बी करून टाकू.
साठपेक्षा अजून कमी होणार आहे का? किती जोड्या आणल्या आहे तुम्ही?
बैल दोनच आज.
दोनच आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर झिरो तीन.
संपर्क करू शकता मित्रांनो. साठच्या बी कमी भेटणार आहे जोडी. जोडी बघून घ्या तुम्ही, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
समजा कामाची गॅरंटी करून पैसे पुरे.
बघा अजून आपण इकडे बघू.
काय आला? अरे हा, मला बी फोन आला
अ काय किमती सांगताय जोडींची? काय किमती सांगताय दोघांची किंमत?
हा, त्यांचे पंच्याऐंशी सांगतात,
पंच्याऐंशी. आणि यांचे
त्यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी हजारला मित्रांनो आणि पंच्याऐंशी हजार. कामाची गॅरंटी कशी दोघींची?
मा दोघी गॅरंटी.
पुरी गॅरंटी का? कितीला कितीला होतील फायनल आहे?
फायनल एकसठ हजार.
हां, एकसष्ट हजारला का? हे पण
ते बासष्ट.
बासष्ट, हे बासष्ट हजारला भेटणार, एकसष्ट हजारला. किती जोड्या आणल्या काका तुम्ही आज? किती जोड्या आहे तुमच्या आज? जोड्या किती आणल्या आहे तुम्ही?
आठ बैल आहेत आमचे, चार जोड्या आहेत.
आठ बैल आहे का? चार जोड्या आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्तर.
हां, तरी
याचा बैल येतो इंदर काकाचा भाऊचा.
हे पण त्यांचे मित्रांनो जे आपण बघितले.
हा,
संपर्क करू शकता, जोडी बघू
काय आता ते नाही.
बघू शकता आपण.
बघा मित्रांनो जोडी. काय किंमत सांगताय भाऊ? भाऊ काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगायचे पासष्ट दादा.
पासष्ट हजार का? दादाला कसे आहे?
केलं दादा.
चलन दादा कामाची गॅरंटी करून पाहिजे, पुरी गॅरंटी म्हणजे.
घरून पैसे नाही.
किती लावतील फायनल?
पंचावन्न.
पंचावन्न हजारला का? पंचावन्न हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
चार.
चार जोड्या. मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा. संपर्क करू शकता मित्रांनो. चार पाच जोड्या आणलेल्या त्यांनी त्यांनी संपर्क करा. बरं काय किंमत सांगतो यांची? पासष्ट हजार. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे? करतात आहे का? करतात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी पुरी का? पासष्ट हजार सांगताय मित्रांनो. बघू शकता जोडी. किती लावतील फायनल? साठ हजार का? साठ हजारला भेटणार आहे मित्रांनो. आणि यांचे कोणाचे? त्या भाऊचे आहे का? ते दुसरे मालकाचे म्हणे, त्या भाऊने पकडून ठेवले. वीस वीस किंमत होणार आहे. सौदा करताय मित्रांनो तिकडे. बघूया आपण दुसरं. काय किंमत सांगितली रे भैया?
किंमत सांगतील एकदा.
एक लाख दहा हजार का? दाताला कसे आहे? करतात करताय का? कितीला होतील फायनल? हा नव्वद हजार का? फायनल नव्वद हजार सांगताय मित्रांनो. एकदा सांगायचे नव्वद हजार सांगताय मित्रांनो. बघून घ्या जोडी. हे बघा रे जोडी आहे. बघूया आपण पुढे अजून. स्पेशल माडवी.
तिथे बांध आपण काढू नंतर.
बघा मित्रांनो जोड्या कशा आलेल्या आहेत. एकदा नक्की विजिट करा मित्रांनो. बघू आता भाऊ काय किंमत सांगता यांची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर का? किती जोड्या आहे तुमची आज? तीन जोड्या आहे का?
नऊ बैल होते त्याच्यात, त्याच्यातले तीन बैल विकायले.
तीन बैल विकायले. हे दाताला कसे आहे?
करतात ते.
करतात एका कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी का? किती लावतील फायनल मग हे?
साठ हजार.
साठ हजारला देऊन टाकू. मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव छप्पन चोवीस बत्तीस त्र्याण्णव.
संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगितला आहे भाऊने.
भाऊ काय किंमत सांगली यांची? भाऊचे आहे का?
पहिले आपले पैसे द्या ना हो, लगेच मुला बोलून घेतो मला मला.
काका काय किंमत सांगता यांची?
त्यांचे सांगले एकात एक्क्याऐंशी हजार.
हां एक्याऐंशी का? दिले काय?
हा, सत्तरला दिले.
सत्तर हजारला दिले मित्रांनो जोडी. दाताला कसे आहे?
करता ते.
करदाते मित्रांनो. सत्तर हजारला झाला यांचा सौदा, बघू शकता. त्यांनी घेतले मित्रांनो, ते घेणार आहे. बघा जोडी.
हो, मी म्हटलं एका जोडीलाच मी.
बघूया आपण पुढची जोडी अजून बैल.
चालेल चालेल.
भाऊ काय किंमत सांगितली बैल गोऱ्यांची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार का? दाताला कसे आहे?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे का? कामाला काही झुपले का?
हा झोपले वखराला चालू
चालता का? चालतो चालता का सगळ्या कामाला? कितीला होतील फायनल?
फायनल चाळीस लाख.
चाळीस हजारला का? किती एका जोडी आणली का तू?
ही पण आहे.
ही पण आहे का? हिची काय सांगतोय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? ही चालू आहे का कामाला? आहे पण चालू आहे.
हो.
कुठले आहे तुम्ही?
शिंदा.
शिंदाडचे आहे का? मोबाईल नंबर सांगून तुझा.
आठ डबल झिरो सात दोनशे अडुसष्ट तीनशे सदुसष्ट.
संपर्क करू शकता मित्रांनो, ज्यांना पण कामासाठी गोरे लागत असतील त्यांनी भाऊला संपर्क करा. बघू शकता दोन जोड्या आणलेल्या आहे त्यांनी. बघूया आपण किमती इकडच्या. काका काय किंमत सांगितली यांची?
किंमत काय सांगले?
किंमत काय सांगितली?
कोणाचे? त्यांचे त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दादाला कसे आहे?
चलंदाज.
त्याला अंदाजे का? त्यांचे आले
हा, त्यांचे
सांगशील का कुठला?
त्यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर. कितीला होतील मग फायनल? मग दोघी फायनल कितीला होतील दोघी बी?
हा, कोणते रे? बोल तू आता केवढं चालत तुम्हाला?
सत्तर सत्तरशे.
आम्ही घेणार नाही आपलं चॅनल व्हिडिओ.
हा, सत्तर सत्तरचे.
सत्तर सत्तर हजारला का? बघू शकता मित्रांनो, दोन्ही पण जोड्या सत्तर सत्तर हजारला भेटणार आहे. मोबाईल नंबर सांगू दे तुमचा, माहिती. मोबाईल नंबर नव्याण्णव
Double nine triple two
triple two हां nine five six one nine.
nine five six one nine.
ठीक आहे, संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर काय पण सांगताय मित्रांनो. सौदा झाले बघून घ्या मित्रांनो,
आला तो आले.
बाजार बघून घ्या इकडचा. लवकरच भेटूया आपण पार्ट टूच्या भागमध्ये. त्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं मित्रांनो.